आषाढी एकादशीला अवघा एक दिवस शिल्लक राहिला. आज पाच जुलै रोजी संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज या दोन्हीही पालख्या पंढरपुरात दाखल होतील. त्यापूर्वीच विठ्ठलाच्या दर्शनासाठी मोठी प्रतीक्षा करावी लागत असल्याचं दिसून येत आहे. एकादशीच्या दोन दिवसांपूर्वी विठ्ठलाच्या दर्शनाची रांग गोपाळपूरपर्यंत जाऊन पोहोचली. आषाढी एकादशी हा दिवस महाराष्ट्रात अत्यंत महत्त्वाचा असतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरला पायी चालत येतात. अशा ते पंढरपुरी जात असताना अभंग गातात, फुगड्या खेळतात आणि त्यासोबत डान्स करत दिसतात. या वारीत येणाऱ्या लोकांची वयाची काही सीमा नसते. अनेक तरुणही या वारीत सहभागी होतात, तर दुसरीकडे म्हातारे आजी आजोबा आपल्याला या वारीत दिसतात. दरम्यान असंही काही लोक असतात ज्यांना वारीत सहभागी व्हायचं असतं, मात्र कामामुळं, कर्तव्यामुळं त्यांना वारीचा अनुभव घेता येत नाही. मात्र म्हणतात ना, श्रद्धा असेल तर विठ्ठल कोणत्याही रूपात दर्शन देतो. अशाच एका डॉक्टरांना विठ्ठलानं हॉस्पिटलमध्येच कसं दर्शन दिलं पहा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका हॉस्पिटलमध्ये आजोबा चंदनाचा टिळा लावून बेडवर झोपले आणि याच आजोबांची सेवा करताना डॉक्टरांना विठ्ठल भेटला आहे. यावर ते म्हणतात, माफ कर विठ्ठला, वारी जरी चुकली असेल तरी या वारकऱ्यांची अशी सेवा कायम करत राहील. आपण जे म्हणतो माणसात देव, म्हणजे माणसांमध्ये चांगुलपणा, दयाळूपणा, प्रेम, सहानुभूती आणि इतरांना मदत करण्याची वृत्ती यांसारखे दैवी गुणधर्म असू शकतात. त्यामुळे फक्त देव मंदिरामध्ये किंवा मूर्तीमध्ये नसून तो माणसांमध्येही असू शकतो.